बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा?
गुन्हेगाराला अटक नाही झाली तर आम्ही काम बंद आंदोलन लवकरात लवकर करू.
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. संयुक्त कृती समितीचा.
निंबोरा गावामध्ये जो हल्ला झालेला आहे हा एक म्हणजे एक काळा दिवस त्या दिवसाचा. आणि दुर्दैव असं आहे की प्रशासन यामध्ये लक्ष देत नाही आहे आणि पोलीस पोलिसांकडून आरोपींना अजून अटक झालेली नाही, हे त्यात मोठं दुर् दुर्दैव आहे. या
अरे आवाज दो.
अठरा तारखेला जी घटना घडली त्याचा आम्ही सर्व कृती समितीतर्फे निषेध नोंदवतो व जर याला अठ्ठेचाळीस तासामध्ये जर गुन्हेगाराला अटक नाही झाली तर आम्ही काम बंद आंदोलन लवकरात लवकर करू. कारण ह्या ज्या घटना अशा जर घटना घडत राहिल्या तर आमच्या कर्मचाऱ्यांचे मनोधैर्य खूप खचेल आणि त्याचा परिणाम ग्राहकांच्या सेवेवर सुद्धा होऊ शकतो. त्याच्यासाठी प्रशासनाने सुद्धा किंवा पोलीस स्टेशनने पी एस आयने सदर गुन्हेगाराला लवकरात लवकर अटक करावी अशी आम्ही कृती समितीतर्फे सगळ्या त्यांना विनंती करतो. आणि जर त्याने विनंतीचा मान नाही ठेवला तर आम्ही एवढ्या दो अठ्ठेचाळीस तासानंतर आम्ही केव्हाही कोणत्याही क्षणी काम काम बंद आंदोलन करू अशी मी त्यांना सगळ्यांना रिक्वेस्ट करतो.
त्यांनी सांगितलं तो तीन दिवसामध्ये आम्ही अटक करू.
त्यांनी आता तीन दिवसामध्ये अटक करू, त्यांनी केलेली नाही आहे. आता आम्ही बघू, आता ते कृती समितीचे पदाधिकारी सर्वजण जाऊ आम्ही आता इथे गेट मीटिंग संपल्यानंतर आम्ही पी एस आयला विचारू कशासाठी अटक केली नाही असं, आणि मग ते काय सांगतात त्याच्यानंतर आम्ही पुढचं डिसिजन घेऊ मग परत अजून.
जो भ्याड हल्ला झाला, आमचे जे महावितरणचे कर्मचारी हे कर्तव्य बजावत असताना जो त्यांच्यावर हल्ला केला, निंबोरा गावामध्ये जो हल्ला झालेला आहे, हा एक म्हणजे एक काळा दिवस त्या दिवसाचा. जो माणूस आमचा कर्तव्य बजावत असताना, त्याचं कर्तव्य बजावत असताना सरकारी कामामध्ये अडथळा आणला, त्यांना मारहाण झाली आणि महिला कर्मचाऱ्यांना सुद्धा झाली. आणि दुर्दैव असं आहे की प्रशासन यामध्ये लक्ष देत नाही आहे आणि पोलीस पोलिसांकडून आरोपींना अजून अटक झालेली नाही. हे त्यात मोठं दुर् दुर्दैव आहे या घटनेचं. आम्ही कृती समितीच्या माध्यमातून आता याचा पाठपुरावा करून आरोपींना लवकरात लवकर कशी शिक्षा होईल यासाठी आम्ही पाठपुरावा करू, एवढंच मी तुम्हाला आश्वासन देतो.
बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतो हुल. आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा. समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा. शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.